ए ए, काय हिंडायला लागली का? मागापासून बघायला लागलो इकडं आणि तिकडं इकडं.
दुखायले वा.
दुखायला लागले?
हं.
काय दुखायला लागले?
काय की मलाच कळना काय दुखायले की.
माझं काय काय करायला?
हं, मलाच कळना हो.
हा, मग काय दुखायला लागले? दुखायला लागले तेवढं काय काय लागलं बरं?
दुखायले.
काय दुखायला लागले?
गरज बरं.
मग बसलं ना, आता काय केलं? बुक्कीत माहिती असेल नाकावर धाड कोणी. स्वयंपाक बिपाक नाही करायचा का?
आईनं म्हणली करू नको.
हा.
आईनं म्हणली करू नको, मी करते.
इकडे? खरं आहे?
हं.
खरं का? खरं बोलतीस? हम्म?
हो वा.
मग आज तर तुला आराम आहे काय?
कसला आराम? माझं दुखायले.
बर.
नाही होत की.
लय हाऊत की तोंड तसं करा काय? मग जाणे का काय दवाखाने मी?
नको.
नको का? मग जेवण करा ना मग जाऊन जेवण बिवण.
जीव वाटना.
हां.
जीव वाट नाही वा.
मग काय खायला नको दुकानाहून? बिस्किट पुडा, फरसन, शाबू, तुझ्या आवडते वस्तू, चिप्स.
नको काय.
हा हा, आईस्क्रीम.
नको तर.
स्टिंग पेला, थम्सअप.
जा तुम्हीच प्या.
नका.
नको म्हणलं तर.
नका तर नाही, मला तर काय करायचंय? नको पिऊ. तसंच बस. मी सांगायला लागलो तर नाही का ती इकडे हिंडायला लागली म्हणून मी विचारायला लागलो, विचारायला लागले काय खायचंय का काय नको. हां, काय ए?
गबा बरा, मला जरा हिंडू द्या.
हिंड.
मी कसं तर व्हायलंय.
कशानं कसं तरी होईल? तुला काळजात दिली होती जागा, का गेली काळजाला? काय काय ती? हा.
तुम्हालाच माहिती तसलं गाणं.
तुम्हालाच माहिती असली गाणे?
आम्हाला माहित नाही.
बर बर.
आ.
आणि तुम्हाला ती बघायची माहिती आहे का तेवढी?
लय कसं तर राहिले बरं.
ए हे जा मग घरामध्ये बस.
बसूच वाट नाही.
बोर व्हायलाय? मग चल, तुला फिरायला नेतो मी गाडीवर.
नको.
हा, नाही का? हं, नाही तर नाही ग, बसा मग तसंच. आम्हाला काय करायचंय? फिरायला तुम्हाला तरी बी नाही ग का नाही.
व्यवस्था तुम्ही का उगा बोर करायला?
बोर करायला होय. ए पोरी या.
माझं मला हे पडले दुखायला तर.
हा, चल बरं दवाखान्यात. उठ, चल, उठ उठ उठ, चल.
मग काय काय सांगायचं?
नाही काय नाही. बस.
काय कळणार काय दुखायला ते?
बर.
हा.
नाही, राहू दे. आई म्हणली काम करून.
हा.
आई करायली स्वयंपाक आता.
हो.
हा.
आई करायली हो.
आई करायली होय. बर, कर द्या मग, जाऊ दे. मी बी जातो जेवाय. हिंड अशीच इकडं तिकडे इकडं तिकडे हिंडायला लागली, गोल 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 गोल. मी तिथून बघितलं, म्हणलं आयला ही पोरगी काय हिंडायला लागली, पोरगी काय हिंडायला लागली. मग बस ना तर एका जागेवर गोल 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 काय हिंडायला लागली हा?
वास वेगळाच यायलाय.
कशा?
काय ना काय.
काय कशा?
का?
वास कसं व्हायलंय हा? काय ना का हा? ए करे.
हा.
चल दवाखान्यामध्ये.
हम्म.
नव हो तिथला ते बस ना गाणीमध्ये. मग दुखायला तर आयला सांग ना. हम्म साक्षू, आईला सांगा. उठा, तसं बसू नका. उठा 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 उठा.
हा.
ए होट, मच्छर ती चावतेत.
झाली घरात स्वयंपाक.
जा मग राहील. स्वयंपाक काय करायली आज आई? काय काय बनवली का होय आई?
बेसन केलं.
बेसन?
हम्म, बेसन खिचडी.
हा, केलं बाबा बेसन सारखं सारखं.
खिचडी बी केली की.
खिचडी बी केली?
हा.
मला भात का वाटतंय का? हा.
खावा.
खावा जा, मधी पड जाऊन बर. कुठं आणि आई तर नाही की स्वयंपाक करायला लागली.
झालं स्वयंपाक. गेली गेली वाटतं कुठं तर.
झाला? हो, झाला. काही ह्या दिसायली खिचडी आणि हे तर दिसायली भाजी ह्याच्या खाली का नाही? झाला स्वयंपाक बी झाला, सगळं झालं. झोप की मग निवांत. दुखायला तर अरे सांगितलं का दुखायला का ती? हा, काय सांगितलं का?
सांगितलंय.
हा, मग आई काय म्हणली?
हा.
नाही म्हणली झोप.
झोप म्हणली.
हम्म.
सहा रे काम नको नको म्हणली.
हम्म.
मग झोपा मग. आई म्हणतेस मला काय करायचे, झोपा. जा का मी?
जा.
कुठं कुठे जाऊ?
आता म्हणला का जाऊ का?
कुठे जाऊ पण?
तुम्ही.
पण कुठे जाऊ?
मला काय माहिती.
तुझ माहेर जावा.
बसा मग.
बसू नाही बा, मी जायलं जायलं रे जायलं जायलं रे जायलं.
जा मग.
नाही जाणार, नाही जाणार. काय करणार आहेस? हा.
घरात जा बरं.
यमा, यमा. यमा, यमा. मी नाही जाणार. हा.
हम्म.
मी नाही. भात भात पिठलं भात बेसन भात बेसन काय नाही खरं. रोज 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 भात बेसन भात बेसन. बस गे बाई इथं निवांत जाय मी आता बाहेर.
जावा बरं.
नाही, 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 नाही. काय डोकं दुखायचं? या झोपतो मी. या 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 या. हा नग.
मग.
काय माणसाची माया करायला लागली तर नग.
नगर तर.
नग तर नग. आम्हाला काय आहे, जा बस.